पेठ भागातील प्रमुख मंडळांपैकी एक मंडळ असलेलं शिवनेरी चौकाच्या आई मरी माता गणेश मंडळाच्या सभा मंडपाचे भूमिपूजन आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार व इतर प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या गणेश मंडळांच्या वतीने अनेक सामाजिक, धार्मिक, देशभक्तीपर यांसह विविध विषयांबाबतचे देखावे सादर करण्यात आले आहे. उत्कृष्ट देखावा सादर केल्याबद्दल अनेक वेळा मंडळाला बक्षीस देखील देण्यात आलं आहे.
जय महाराष्ट्र. आज आमच्या शिवनेरी चौक मरीमाता मित्र म गणेश मित्र मंडळाचे भूमिपूजन आ आझादनगरचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध डॉक्टर विनोद विनोदजी छाजेड तसेच डॉक्टर भूषणजीराव हे हे देखील उपस्थित होते. आमचे यावेळी मंडळाचे अठरावे वर्ष असून यावेळी देखील आम्ही दरवर्षाप्रमाणे सांस्कृतिक, सामाजिकतेवर आधारित देखावा सादर करणार आहोत. यावेळी मंडळाचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष, सगळे सदस्य आवर्जून उपस्थित होते.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष कुणाल कानकाटे, कार्तिक पाटील, रामदास कानकाटे, कैलास मराठे, हरी वाघ, गोविंद पाखले, नितीन धात्रक, आबा लोखंडे, मनोज धात्रक, कैलदीप कोटावदे, राजू धात्रक, बटू शेटे, सोनू कानकाटे, सागर गोरे, सोमेश कानकाटे, अमीन शेख, गोपी चव्हाण, चेतन शिंदे, हर्षल साळुंके, नयनेश ठाकूर, संकेत कोटावदे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.